आता जार काय आला चालूला?
तुझ्यावर पाणी प्यायला.
ते ते ढकन नीट त्याला जाम करा नाही तर अर्धच.
सगळं सगळ्या वाटानं पुढे काय पाणी.
मग काय तर पाणी प्यायला त्याला.
पाणी प्यायला आता गिलास दिगड.
देऊ का गिलास? येताना मात्र ध्यान करून आणा बरं का. हो काय गिलास. सगळा बाडदाना आपला उचलून वाटायला लागूस तर.
ते गिलास ये बाबा, तिथं हे राहील.
माझं एक नाही मग काय माहीत नाही पोराला दे. काय?
मग पाणी घेऊन ये, नट खोलायची.
मला मला नाही संग मानीन पुन्हा पाणी आणीन चट आणीन मग नाही येणं होत.
हो.
मग येणं होत नाही.
यायचंय 5 मिनिटं.
नाही मग नाही येणं होत नाही.
यायला काय चलत यायचे काय गाडीवर यायचे?
मला भाकरी कालवण धुणं भांडे सगळं माझ्या मागं गेलं. दिदी गेली शाळामध्ये, त्याच्यामुळं घरी कोणीतरी पाहिजे. आवडीपाशी आवडीपाशी पाहिजे कुणीतरी.
दीदी येते 12 वाजता. हं?
आवडीपाशी पाहिजे कुणीतरी.
असं की एकदा वैरण घेऊन
आवडीपाशी पाहिजे दोन.
ये. बाटली. चल.
ती कायची बाटली?
हे ऑइल ऑइल.
कशाला?
त्या गाडीत चाकात टाकाय चाकात.
लावायचं का? चला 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 बरं. पाणी आलं काय की?
पाणी आलं रे.
हो वाटायली तसंच. पाणी भरावं लागेल मला.
जे उगत काढलं स्कॅन पाहिजे होतं
कॅन नाही ना त्याला नीट करायला पाहिजे कॅनला. थांबा.
ना.
हां तिथं बांधायचं आली कोण?
कुठं ठेवायचं झालं आता? नाही नाही, ते बसतच नाही.
आली कोण इथं?
हम्म.
आली कोण? ते बारदाना मागं पुढं बांधलाय तुम्ही.
त्याच्यामुळे कॅन्ड कुठं ते सांडीत टाकला म्हणजे जमतंय. जे लय अवघड आहे. ते टायर गाडी हे टाकला माझ्या की निघ.
हां जमले बघा बरं. केल्यावर काही बी जमते पण करण्याचं बस बा झालं तेवढंच बसाय पुरतं झालं.
बसतच नाही ना.
बा झालं बा झालं हं.
जमलं.
बांधा आता त्याला कशाने तरी बांधायला द्यावी.
मागं एरी लय असतात बघ खिशात.
जमते का त्याने?
जमतंय.
निसलं तर काय नाही बदकून वाजन.
चौकोनी बांधतो ना.
हं?
पहिलं झोपल्या वरी जाते.
हो पाण्याचे हे आहे हे आहे जास्त आणि तुम्ही फुडकून नेता. आवाज घ्या गाठ मारा ना.
असं काय मारू?
मारा.
मला सुटली पाहिजे तिथं.
सुटती.
अजून एक धडक पाहिजे.
घरून आणा पाहिजे काहीतरी जाऊन. ते नाही कसं नसतंय जमत. घरून आणा, घरून आणा पाहिजे पोळपोळ या जाऊन.
त्याला नाही टाकायचं आता.
हे त्यांच्या चंदे चांदे सगळे गोळा करायला लागलात तुम्ही.
जे कारखान्याला गेलेले लोक असेत बघा, त्यांचे घरं असे असतात. आम्ही तर केलं नीटनेटकं, पण जे कारखान्याला आहेत त्यांचं घराला कुलप लावलेले.
आपण उघडायची.
ते कुलप आपण उघडायचे, मार खायचा का बदबदा. हे त्यांचं झोपडं स्वयंपाकाला केलेलं घाण झाली.
ये अलीकडं,
त्यांनी इथं इथं दावी हुडकिली.
इकडं नाही,
काय येऊ तिकडून, कशाला येऊ नका मला तिकडून, जा तिकडं.
इकडं ये ना. हे बघ ना काय आहे.
काय
पेट्रोल टाकतो ना गाडी.
गाडीत पेट्रोल?
हा, त्याची कशी चलत नाही, सगळं वाटाणं वाजन काय कुई काय कुई
बैलगाडीला आयल टाकावं लागतं आहे नाही? आयल नाही काय
आहे तसं. सगळं वाटाणं काय कुई काय कुई करीत. हा बा, हा बा, जमलं का?
कशाची बी सोय आहे. डायरेक्ट धुडकच मदत आणि ते मदत राहील की तसंच
हं, काय तर करून करून सगळं बघा होऊन जाते.
कुई कुई वाजून.
कुई कुई वाजून.
<coughs> मला वाटलं ते बांधायचा नाही गेला तुम्ही
नाही बांधायला कशाला आता हे काढलं, एक चाकात टाकायचं, बघायचं काम.
ते. हां
या जमलं का नाही आता?
जमते जमते,
हे असं बाटलीत टाकायचं पचून. या
जाईन मदत.
बाटली लवंडली की लय अवघड आहे.
हम्म
हा असं धरायचं. या जमलं का?
हम्म
अरे अरे, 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 अरे.
वाजत नाही ते.
जमलं का?
जमलं जमलं.
हे एक लई निसटून पडलं होतं बाबा एकदा चाक निघून.
त्या हे करून बघून लक्ष देऊन काम करायचं कुठल्या बी गोष्टीचं.
झालं बघ, ओके चला. आणि का बैल आता
आता बैल आणि ती दावी झार बांधायला घ्या बरं का, नाही तर पडलं का नाही पण अवघड होईन बरं का, तुम्हाला पाणी प्याय देणार नाही पुन्हा.
तू लवकर ये, ते आऊत बारकं करावं लागेल. ते पाणी घेऊन ये आता नवीच काय गावसानात पाणी. हा
ऐका की मालक, बैल कोणचे घेऊन जाणार आहेत?
बैल मोठे नाही आता, मोठे नाही तर लांब नाही खाली जरा बारा बारा चलते.
मोठे नेतात का? हं. ते माहिती का तुम्हाला, त्या दिवशी येतानीच लय उड्या मारायला लागले होते, जाताना तुम्हाला 5 मिनिटात पोहोचती तिकडे बघा तिथं.
त्याच्याने त्यांना त्याच्याने त्यांना न्यायची.
बघायला लागलेत बघायला लागलेत, म्हणते ना अरे काय मिळाय गड्या. अग बाय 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 बाय, मी आता बघितलीच नाही की मालक. घुंगरू बांधले काय ह्यांना?
सांगाळे वाले सांगाळे,
चंगळे बांधले? लय खुश झाली असते ना ग, लयच खुश झाली असते ना. अहं, लय वाजले दंग दंगाच.
सांगाळे वाले सांगाळे. अजून त्या कवड्याची पट्टी घालायची राहिली आता बघून तेवढे हुडक मला जाऊ नाही.
पेटीमध्ये ठेवलेली इथं, पेटीमध्ये ठेवलेली, पेटीमध्ये.
सहजाला वाटायला कुठं जायचं काय माहिती, त्यांना माहितीच नाही कामाला जायचं म्हणून. आज बैलाला सांगितलं नाही तुम्ही कामाला जायचं म्हणून? होय वा, काय म्हणाले? इथं कुपटी काढायची की आधी कुपटी काढायची ना, कुपटी इथून कुपटीतून यावं लागतं बैलाला. हा बरं, कुपटी काढा ना बैलाला, कुपटीतून जावं लागतं म्हणल्यावर कुपटीत पाय द्यावं लागेल त्यांना.
भोगा झालं त्या.
हां, कायच्या भोगं झालं, काटे आहे त्याला. तुम्हाला तसं काट्यात आल्यावर कसं करता पुन्हा?
काय झालं?
काटे तो मालक कुठं भुग झालंय म्हणून.
हो हो.
मला नाही निघायले हे काटे.
राजी तिकडेच कुठं वाट घ्यायला का ते?
बघायला लागलाय टायर गाडीची ही गाडी कशी काय दिसायला लागली म्हणायला लागलाय.
काय एवढ्या मोठ्या गाडीची एवढी शिकल झाली.
हां, मोठ्या गाडीची बारकी गाडी कशी झाली म्हणून बघायला. ते तर काय खायला आहे त्याचं लक्ष. हॉट टाकलं होतं का सकाळी त्यांना?
टाकले ना, चार भेळ टाकलेत ना.
रानात गेल्या गेल्या बी तिथं टाका आधी, पुन्हा झोपा. नाही तर गेल्या गेल्या कामाला लावता आणि राहते ना उपाशी जनावर. त्यांनी बघितलेलं गेल्या वर्षी ते रान.
रान बघितलं नाही ना.
तुम्ही लवकर गेला असतं तर लवकर झालं असतं.
जाऊ दे आता, हो. जायचं बरोबर आहे. तू लवकर ये. मला नाही तर संगमला तर पाठवून दे.
संगमलाच पाठवून देणार आहे, मी नाही येणार.
है की.
तुम्ही मदत बसाय पाहिजे होतं हो मालक. अय, तुम्ही मदत बसा, त्याला तिथंच उभा करा.
त्या तिथे हे करतो सर. त्या, सर जो. सर जो. त्या, जा, जो. सर की.
जनावर आहेत म्हणून काटा कुपाट्यातून कसं बी घेऊन चाललात त्यांना.
हो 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 हो. काढ फोटो बस.
त्यांना पाण्याची सोय आहे ना तिथं?
पाण्याची आहे ना हिर मोठी मोठी.
मग काय विहिरीमध्ये उतरून पाणी पाजतात काय त्यांना?
बघ बघ आहे की.
बरं बरं, बाय बाय, टाटा.
Bye bye tata.
त्या झारला जमाने न्या जा. चालले पळतच चालले बाय वाघ माझे काम करायला. मालकाला बी लय नाद कामाचा आणि त्यांना बैल पण कामाचीच भेटलेत. त्यांना सकाळ उरकून आवरून देण्यातच माझा तर अवतार बिघडून जातो या. <laughs> जा द्या, घरी दिवसभर बसूनच काय काम आहे. ते कामाला गेले की आपलं झालं निवांत घरी. कामाच्या माणसाला मात्र टायमाला करून देणे काम आहे.